हा कार्यक्रम संग्रहित असल्याने ध्वनिचित्रमुद्रण सदोष असण्याची शक्यता आहे.
कशाचा?
कमळाचा,
कमलेचा,
कपटाचा,
कलहाचा,
कष्टाचा, करुणेचा,
कर्माचा, कर्णाचा, कवितेचा, कर्दन काळ कसायाचा,
कन्हैयाच्या कनवाळू कपिलेचा, कलियुगातल्या कलंकाच्या कहाणीचा,
कडाडणाऱ्या करारी ककारांचा,
कवितेचा.
तरी मी याला सांगितलं मोठ्या माणसासारखं वागत जा म्हणून, तर अजिबात ऐकत नाही. प्रतीक, प्रतीक आता बास झाला.
ओके ओके ओके, पुरे जा तू चहा कॉफी काहीतरी ऑर्डर. कॉफी.
हे तुक्या चहा आण.
ये
तन्मय नीट बोल.
तुकाराम जरा चहा आणतोस काय?
चहा, फक्त चहा.
हे बरं काहीतरी खायला प्यायला पण आण.
काहीतरी काय ते रोज रोज खाऊन ना कंटाळा आलाय आता.
शिरा, वडा, भजिया. शी, रोज रोज खाऊन ना मला पण कंटाळा आलाय.
हा जो काही कंटाळा तुझ्या आयुष्यात येतो ना, अरे आपण इथे कॉलेजमध्ये शिकायला येतो आणि शिकण्याबरोबर आयुष्यात बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या असतात. आपण शिकत शिकत त्याचा आस्वाद घेऊया.
यार प्रतीक जबरदस्त बोललास हा.
बरोबर.
चल आपण कॉलेज मागच्या गार्डन मध्ये फेरी मारूया मस्तपैकी.
ए तिथे काय शिकायला मिळणार आहे? कॉलेज मधल्या मुला मुलींची लफडी बघायला मिळतील कॉलेज मागच्या गार्डन मध्ये.
हो
शी बाबा, या वयातल्या मुलांची ही असली थेरं बघून ना मला तर बाबा कंटाळा येतो.
का ग, म्हातारी झालीस की काय एवढ्यात? आणि या वयात प्रेम करायचं नाही तर कुठल्या वयात करायचं? या वयातल्या प्रेमाची आपली एक अशी वेगळीच मजा असते.
हा बाप्पा.
मग तू का नाही करत कोणावर प्रेम?
करतो ना
हा?
हा
काय म्हणतोस?
मग
सही यार, पण बोलला नाहीस कधी.
आता बोलायला कशाला पाहिजे, तुम्हाला सगळ्यांना ते माहिती आहे. मी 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 कवितांवर प्रेम करतो.
हा
कवितांवर.
ए, तुला कविता आवडतात ना, म्हणून मीही कविता करायला सुरुवात केली आहे. वाचून दाखवू आजची नवीन कविता?
आई शपथ, आई शपथ, म्हणजे रोज बातम्या देतात तशी रोजच्या रोज नवीन कविता करते की काय?
हो हो, नक्की नक्की.
हो.
अरे काय हा कागदांचा रास
माहितीये तू किती मोठा शाणा आहेस ते.
आहेच मुळी.
ही बघ माझी आजची नवीन कविता, ओठांपासून ओठांकडे.
हा.
वा, ओठांपासून ओठांकडे.
वा.
ऐका, माझ्या प्रेमाची धाव ओठांपासून ओठांकडे.
हा.
क्या बात है,
सही. धावतात माझे दात, धावते माझी जीभ, माझे सगळेच अंग धावते माझ्यापासून तुझ्याकडे.
हा. वा.
क्या बात है.
वा.
कारण माझ्या प्रेमाची धाव आहे माझ्या ओठांपासून तुझ्या ओठांकडे.
तन्मय, तुझ्या ओठांकडे धाव.
ए पुढे ऐका.
हा हा
काळे ओठ, गोरे ओठ, लाल ओठ, गुलाबी ओठ, पिवळे ओठ, फुटले ओठ, वेगवेगळे रंगीत ओठ, लिपस्टिक साठी पुरे ना नोट, कारण माझ्या प्रेमाची धाव आहे माझ्या ओठांपासून तुझ्या पाकिटापर्यंत.
आ. वा. ओ हो हो. ते फेकू नको, चल. ओहो. ए तुझ्या पाकिटापर्यंत.
काय रे, कॉलेजमध्ये काव्य कट्टा सुरू केला की काय?
काव्य कंटाळा म्हण.
बाय the way, तू कुठल्या वर्गात शिकतोयस?
हा बोल. मी शिकत नाही रे, मी शिकवतो. मी प्राध्यापक अक्षय आगाशे.
सॉरी सर, म्हणजे
काय काय झालं काय?
बसा बसा
ऍक्च्युली
अरे बसा रे बसा, हा तुमचा दोष नाही मला माहिती.
बसा.
बसा. हे बस बस. हे माझ्या बाबतीत नाही, नेहमी असंच होतं, मला माहिती आहे. विंदांच्या कवितेची विटंबना चालली होती की काय?
विंदा सर, ही विंदा करंदीकरांची कविता आहे.
का ही आत्ता सांगितली की ही विंदा करंदीकरांची ही कविता नाहीये.
हो.
हिने जी सांगितली ना, ही विंदांच्या धरतीची कविता आहे. ज्येष्ठ श्रेष्ठ कवी गोविंद विनायक करंदीकर. तुला सांगतो, रत्नागिरी जिल्ह्यातल्या धालवड या गावी 23 ऑगस्ट 1918 साली त्यांचा जन्म झाला.
काय काय अर्चना, दुसऱ्या कवीची कविता ऐकून आम्हाला टोप्या घालते काय?
अरे
पण ते जाऊ दे, ही ती तुझी म्हणतेस ना ती कविता निराळी आहे, कारण त्या कवितेतला आशय फार वेगळा आहे.
तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे, म्हणजे एका प्रकारच्या पिळणुकीपासून दुसऱ्या प्रकारच्या पिळणुकीकडे. पिरॅमिडच्या दगडाखाली माझी छाती पिचली होती, पिरॅमिडच्या दगडाखाली माझी छाती पिचली होती, रंगवलेली फिक्कट ममी तेव्हाच मला हसली होती. तू म्हणालास फिरोहाचे बहिणीबरोबर उद्या लग्न लागेल काय? तशी तिथे पद्धत असे इजिप्तच्या राजघराण्यात. मी म्हणालो पत्रावळीतले उष्टे अन्न परवापर्यंत टिकेल काय? तो म्हणाला तुझ्या त्याच्या डोक्यावरती स्पिंगचा दगडी पाय, तुझ्या मागे मुकी धडे, माझ्या मागे मुकी धडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे.
चीनच्या त्या भिंतीवरती बुर्जागणिक भूत आहे. चीनच्या त्या भिंतीवरती बुर्जागणिक भूत आहे. दगडाच्याही अंगावरती पिळणुकीची लूत आहे. तू म्हणालास, कन्फ्युशियसच्या झग्यावरील कशिदा कधी उसवेल काय? मी म्हणालो, पाठीवरच्या या कुबडाला बुद्ध तरी फसवील काय? तो म्हणाला, संस्कृतीच्या ओठावरची कोणासाठी असते साय? पूर्वी झाले तेच घडे, इतिहासाला गेले तडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाची फडा आहे. यमुनेच्या काळ्या पाण्यात कालियाची फडा आहे. गोरा मोरा ताजमहाल काठावरती खडा आहे. तू म्हणालास, प्रीतीच्या या समाधीवर दगडी गुलाब फुलतो आहे. तू म्हणालास, प्रीतीच्या या समाधीवर दगडी गुलाब फुलतो आहे. मी म्हणालो, यमुनेकडे ताजमहाल थोडा थोडा कलतो आहे. तो म्हणाला, तो म्हणजे तो वैश्विक आवाज, तो म्हणाला, अंधाराचा काळा हत्ती पृथ्वी पुढे झुलतो आहे. पायाखाली काय दडे, पायाखाली काय दडे. पायाखाली म्हणजे ताजमहालच्या पाया जो आहे त्याच्या खाली. पायाखाली काय दडे, नरबलीचे प्रेत सडे, तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे. तुझा माझा प्रवास आहे दातापासून दाताकडे. काळे दात, गोरे दात, किडके दात, सडके दात, काही शहाणे, काही खुळे, काही जून, काही कवळे, काही दात पिवळे पिवळे, काही बोलके, काही मोने, काही मध्ये चांदी सोने, तुझी माझी झेप पडे दातापासून दाताकडे. पण आता कोण रडे, पण आता कोण रडे? मला एक कळले आहे, मला एक कळले आहे, सुवर्णाच्या रथात बसून सत्य येथून पळले आहे. मला एक कळले आहे, सुवर्णाच्या रथात बसून सत्य येथून पळले आहे. प्रत्येकाच्या छातीवरती चाकोरीचीच खूण आहे. जिकडे तिकडे मुकी धडे, जिकडे तिकडे मुकी धडे, इतिहासाला गेले तडे, यात नवीन काय घडे? तुझी माझी धाव आहे दातापासून दाताकडे.
Kavitecha
सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते नि तेच ते. माकड छाप दंतमंजन, तोच चहा, तेच रंजन, तीच गाणी, तेच तराणे, तेच मूर्ख, तेच शहाणे. सकाळपासून रात्रीपर्यंत तेच ते नि तेच ते. खानावळी ही बदलून पाहिल्या, जीभ बदलणे शक्य नव्हते. काकूपासून ताजमहाल सगळीकडे सारखे चाल. नरम मसाला गरम मसाला, तोच तोच भाजीपाला, तीच तीच खवट चटणी, तेच तेच आंबट सार. सुख थोडे दुःख फार. संसाराच्या वडावर स्वप्नांची वटवाघुळे. या स्वप्नांचे शिल्पकार कवी थोडे कवडे फार. पडद्यावरच्या भूत चेष्टा, शिळाशोक, बुळा विनोद, भ्रष्ट कथा, नष्टबोध. नऊ धागे एक रंग, व्यभिचाराचे सारे ढंग. पुन्हा पुन्हा तेच भोग, आसक्तीचा तोच रोग. तेच मंदिर, तीच मूर्ती, तीच फुले, तीच मूर्ती, तेच ओठ, तेच डोळे, तेच मुरके, तेच चाळे, तोच पलंग, तीच नारी, सतार नव्हे एक तारी. करीन म्हटले आत्महत्या, करीन म्हटले आत्महत्या, रोमिओची आत्महत्या, दधीचीची आत्महत्या. आत्महत्या ही तीच ती, आत्मा ही तोच तो, हत्या ही तीच ती, कारण जीवन ही तेच ते आणि मरण ही तेच ते.
सर, मला तुमच्याकडनं कविता शिकायला आवडेल.
बर,
मला फक्त एवढं सांगा की तुम्ही कुठल्या क्लासमध्ये शिकवता?
कविता?
हो.
अरे मी कविता क्लासमध्ये शिकवत नाही आल्या. मी फर्स्ट इयरच्या कॉलेज स्टुडंटला मी जीवशास्त्र शिकवतो.
जीवशास्त्र?
जीवशास्त्र आणि कविता
काय संबंध आहे का सर?
का नाही सांग ना. अरे काव्य म्हणजे सुद्धा एक जीवशास्त्र आहे हो, ज्याच्यामध्ये जीवनाचा आणि जगण्याचा अर्थ लपलेला असतो. म्हणूनच विंदांसारख्या असंख्य कवींनी स्वतःच्या कवितांमधून जीवनाचं शास्त्र दडलेलं उकलण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सर माफ करा, पण आम्हाला काय कवितातलं कळत नाही.
का काय झालं? हा,
हा, पण तुम्ही जे बोलता ना ते ऐकत राहावं असं वाटतं.
म्हणजे तुम्हाला कविता कळते?
हा
क्या बात आहे, आपण पण कविता बिविता ऐकू शकतो. हा ए प्रतीक, आपल्याला जेव्हा वेळ असेल ना तेव्हा या सरांबरोबर कवितांवर मस्तपैकी टाइमपास करायचा.
म्हणे टाइमपास करायचा, ते काय मुलांबरोबर फ्लर्टिंग करणं इतकं सोपं नाहीये.
होय. अरे कविता अनुभवणं म्हणजे फ्लर्टिंग आहे.
हा
हा, अरे काव्यातला आनंद लुटायचा असतो.
बघ बघ, ऐकलंस ना? नाही तर दररोज आम्हाला पकवत असते कसले कसले जड शब्द वापरून.
ए पण तुमच्या ग्रुपमध्ये हिचं असणं गरजेचं आहे. हो, म्हणजे काव्य गोचड हा प्रकार काय आहे ते तुम्हाला कळेल. नाही नाही नाही, म्हणजे काव्याचा आस्वाद घेण्याच्या ऐवजी काव्य शोषतात एखाद्या गोष्टीला.
सर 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 एक विचारू?
हा बोल.
आम्ही जे ऐकलंय ते खरंय का हो सर?
काय?
नाही म्हणजे विंदा फार खडूस आणि चिकट आहेत का हो?
हा
हो सर, मी सुद्धा असं ऐकलंय की ते फार चिकट आहेत. दुकानदाराबरोबर सुद्धा 10-20 पैशासाठी घासाघीस करायचे.
काय वाचन भरपूर दिसतंय तुझं, पण ते बरोबरच आहे.
हो सर.
<laughs> नाही, दुकानामध्ये घासाघीस करणं हा त्यांच्या तत्वाचा भाग आहे, बरोबर आहे. आणि मला सांगा, एखाद्या माणसाचा स्पष्ट वक्तेपणाला जर तुम्ही खडूस म्हणत असाल, नाही नाही हरकत नाहीये, जर म्हणत असाल तर ते खडूस आहेत. तुम्हाला सांगतो ते कोणाचे तमा बाळगत नाहीये ना. एक मस्त किस्सा आहे. अरे डोक्यावर मुकुट घातल्याप्रमाणे बाजाराची पिशवी ते अशा डोक्यावर घालून दिवसा राजरोसपणे बाजारात हिंडायचे.
सॉलिड आहे ना, डोक्यावर टोपी आहे.
आयुष्यभर काय मस्त स्टाईल आहे ना. ए तन्मय, उद्यापासून ना तूही असा येत जा, म्हणजे बाकीची मुलंही यायला लागतील आणि आपण विंदा स्टाईल म्हणून फेमस करून टाकूया.
पण ना त्यांच्या या अशा बेदखल वागण्यामुळेच त्यांनी त्यांच्या काव्यामध्ये क्रांती घडवली. म्हणजे मी मान्य करतो ते व्यवहारी आहेत, पण तुम्हाला सांगतो, कबीर सन्मानाची त्यांना मिळालेली 1.5 लाख रुपयाची रक्कम अक्षरशः त्यांनी दान म्हणून देऊन टाकली.
खरंच?
हो, 1.5 लाख रुपयाची रक्कम दान म्हणून देऊन टाकली. आणि त्यांना कोणीतरी विचारलं मध्ये तर ते तितक्याच बेदरकारपणे सांगतात की तुमच्या संस्थेला देण्याबिण्याचे माझ्या मनात काय नव्हतं. मला आपलं डेक्कल जिमखान्यावरती बंगला बांधायचा होता, पण चौकशांती कळलं की तेवढ्या पैशामध्ये फक्त संडासच बांधून होतं. <laughs> म्हणजे संडास पुण्यामध्ये आणि बंगला मुंबईमध्ये. <laughs> कसं आहे, मस्त प्रकार आहे ना म्हणजे थोडक्यात काय तर हा असा मिश्किल असा हा अद्भुत घेता.
एकदम.
देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. हिरव्या पिवळ्या माळावरून हिरवी पिवळी शाल घ्यावी. सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी. वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे. कलावंताने वेड्या पिशा ढगाकडून वेडे पिसे आकार घ्यावे. रक्तामधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून होकार घ्यावे.
उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी मर्दाने. उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी, भरलेल्याशा भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे.
सर खरंच विंदा ग्रेट आहे.
स्त्रीला आम्ही आमच्या संस्कृतीत देवता वगैरे करून ठेवलंय आणि प्रत्यक्षात मात्र दासीहून दासी अशी तिची अवस्था आहे. ते सगळा तो त्याच्यामध्ये तिचं जे काय आहे ते मांडलेलं आहे. भारतीय स्त्रियासाठी स्थानगीत. कर कर करा, मर मर मरा, दळ दळ दळा, मळ मळ मळा, तळ तळ तळा, तळा आणि जाळा. कर कर करा, मर मर मरा, बाज बाज बाजा, पाच पाच पाजा, पोस पोस पोसा, पोसा आणि सोसा. कर कर करा, मर मर मरा, धुव धुव धुवा, शिव शिव शिवा, चीर चीर चिरा, चिरा आणि झुरा. कर कर करा, मर मर मरा, कूड कूड कुढा, चीड चीड चिडा, झीज झीज झिजा, शिजवा आणि शिजा. असं हे भारतीय स्त्रियांचं स्थानगीत आहे.
सर मी तुम्हाला एक गंमत सांगू?
हा बोल.
हे आता सगळ्यांनी गंमत आहे का हिची?
तन्मय,
सर बघितलं कसे मला डॉमिनेट करतात ते?
तू त्याच्या बोलण्याकडे लक्षच देऊ नका, तू बोला.
सर विंदांच्या कवितेची खुबी मी माझ्याही कवितेत उतरवण्याचा प्रयत्न केलाय.
हां हो, हां हां बोल चल.
वाचून दाखवू?
आली परत हिची कविता. तू एक काम कर ना, तुझं नाव वृंदा करंदीकर का नाही ठेवून घेत?
ए
सर तुम्ही यांच्याकडे लक्ष देऊ नका, आपण दोघं बोलूया.
बरं ठीक आहे, हां चल बोल.
सर विंदांच्या कविता जसा एखादा बघा लाकूड खिळा, लाकडावर खिळा जसा खिळून बसतो ना, तसे रसिक त्यांच्या आशयावर खिळून बसतात.
हो बरोबर आहे, बरोबर आहे.
आता तसाच आशय मी माझ्या कवितेतून व्यक्त केलाय.
हां बोल ना, चल बोल.
वाचून दाखवू? खिळखिळा या कवितेतून.
ए उगाच ती कविता ऐकू नकोस, आमची दातखिळी बसेल.
नाहीतर काय, खिळा काय, लाकूड काय, ठकठक काय. विंदांच्या कवितांचं असं वर्णन म्हणजे विंदा कोणाला तरी सुतार वाटायचे.
सर
हो, विंदानं सुधारकामाची आवड आहेच मोठी.
हा
हो, तुला सांगू का, स्वतःच्या घरातल्या खुर्च्या त्यांनी स्वतःच्या हाताने बनवलेल्या आहेत. आता बोला. हे तुम्हाला सुमताईंबद्दल मी सांगतो जरासं.
सुमताई
सुमाताई कोण?
ताई ताई
ए ताई आपल्यासाठी त्या विंदाच्या मिसेस आहेत. आई काय म्हणत होती ऐक ना, तर त्या उंचीने लहान असल्यामुळे विंदांनी काय केलं माहिती का, खुर्चीचा आणि चौपाईचे जे हात आहेत ना त्याचे आखूड करून घेतलेले आहेत.
ऐकलं?
म्हणजे ज्याच्यावर त्यांना बसता येईल. आणि परत तुला सांगतो, मोडक्या पाटाला गॅलरीच्या रॅलिंगवर कोपऱ्यात असं घट्ट बसून ते त्याच्यावरती बसतात. <laughs> म्हणजे आता मला सांग, मग आता मला सांग, एवढा मोठा महान कवी त्या गॅलरीतल्या अभिनव खुर्चीवर असा मस्तपैकी असे रेलून बसतात आणि स्वतःच्या गॅलरीमधून पलीकडच्या गॅलरीतल्या त्या माणसाला अशा मोठ्याने ओरडून बोलतात.
ए तन्मय, अरे तू इकडेच आहेस काय?
बोल प्रतीक. मग
मला वाटलं तिकडे गेला.
म्हणजे तुम्हाला थोडक्यात सांगू का की टाकाऊतून टिकाऊपणा या त्यांच्या छंदामुळे त्या जुन्या वस्तू अजून जशाच्या तशा घरामध्ये आहेत.
सर, सर, विंदांच्या आणखी काही कविता ऐकायला मिळतील?
जरूर.
मी तर बाबा पछाडलेला, मी तर बाबा पछाडलेला, मला न आता सुचते वेसण. मी तर बाबा पछाडलेला, मला न आता आडवी वेसण. मी आगांतुक येणाऱ्याचा, मला न नमवी दगडी मंदिर, दुभंगलेले हे माझे घर, यात भोगिते ब्रह्मजीवाला, मी तर बाबा पछाडलेला. इंद्रधनूच्या भुवई खाली आकाशाला फुटतो डोळा, इंद्रधनूच्या भुवई खाली आकाशाला फुटतो डोळा, मी नच डरतो त्या नजरेला, विचारतो पण प्रश्न निराळा. बाप कसा तू असा नपुंसक, जार पुत्र मी काय जडाचा, मनात उरल्या काचा काचा, त्या काचांचा भार उशाला, मी तर बाबा पछाडलेला. अंधाराच्या खड्या कड्यावर कबंध आहे होणाऱ्याचे, त्याची छाया पडल्यानंतर वेड कधी ना चुकावयाचे. वस्त्र नेसुनी नग्न असे मी, अन्न खाऊनी भूक न भागे, झोप लागता डोळे जागे, भयंकराला मी भ्यालेला, मी नच बाबा पछाडलेला, मी तर बाबा पछाडलेला. युगायुगांच्या तिठ्या तिठ्यावर मला भेटतो नवीन रोगी, युगायुगांच्या तिठ्या तिठ्यावर मला भेटतो नवीन रोगी, जीभ सेही माझी सडली, त्याची चाटून जखमा भागी. मी रोग्याशी केला सौदा, आत्मा विकला मी त्याच्यास्तव, पोटामधली जखम चिरंजीव.
पोटामधली जखम चिरंजीव त्या जखमेने पिसाळलेला, मी तर बाबा पछाडलेला, मी तर बाबा पछाडलेला.
तर मग आता आपण पुन्हा भेटूया कविता ऐकायला.
Sir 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 sir, मला तर अजून थोडा वेळ थांबायला आवडेल, पण यांना विचारा यांचं काय.
काय?
सर मला आता उशीरच झालाय म्हणून आज जरा थांबवूया.
अरे बापरे, तू घरी पण जाते का?
बस काय,
म्हणजे
बस काय सर. पण सर आम्हा सगळ्यांना तुम्हाला रोज भेटायला आवडेल हा?
हा हो नक्की, खरं.
हो सर.
तर मग तुझं कसं आहे?
मला कसला फरक पडतोय, जिथे प्रतीक तिथे मी, नाहीतरी घरी कोणाला लवकर जायचंय.
होईल ना, तुला सुद्धा कवितेची गोडी हळूहळू निर्माण होईल. चलो,
पण सर तुम्ही मला का नाही विचारत आहात?
तुझी गोडी जरा अतीच झाली, उगीच डायबिटीस होईल.
काय सर मला चिडवता, तुम्हाला पण यांची सवय लागली हा.
हे असं काही नाही, मी तुझी सुद्धा सवय हळूहळू बदलेल.
सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी, सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी. हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी, सारे तिचेच होते, सारे तिच्याच साठी. हे चंद्र सूर्य तारे होते तिच्याच पाठी, सारे तिचेच होते. आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला, अहो आम्हीही त्यात होतो, खोटे कशास बोला. त्याचीच ही कपाळी बारीक एक आठी, उगवायची उषाती अमुची तिच्याच नेत्री, अन मावळा वयाची संध्या तिच्याच ओठी, सारे तिचेच होते. दडवीत वृद्ध होते काठी तिला बघून, नेसायचे मुमुक्षू स्त्री तरुण छाटी. जेव्हा प्रदक्षिणाती घालीच मारुतीला, तेव्हा पहायची हो मूर्ती वळून पाठी. प्रत्यक्ष भेटली का, हा प्रत्यक्ष भेटली का, नव्हती तशी जरुरी, स्वप्नात होत होत्या तसल्या अनेक भेटी, तसल्या अनेक भेटी, अहो तसल्या अनेक भेटी. हसतोस काय बाबा तू बाविशीत बुढ्ढा, त्यांना विचार ज्यांची उद्या असेल साठी.